गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत dashbodh दशक नववा गुणरूप नाम समास चौथा जाणपण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये लोक सकळ, एक संपन्न एक दुर्बळ, एक निर्मळ एक ओंगळ, काय निमित्त. कित्येक राजे नांदती, कित्येक दरिद्र भोगती, कित्येकाची उत्तम स्थिती, कित्येक अधोधम. ऐसे काय निमित्त झाले, हे मज पाहिजे निरोपिले, याचे उत्तर ऐकिले पाहिजे श्रोती. हे सकळ गुणापती गती, सगुण भाग्यश्री भोगती, अवगुणास दरिद्री प्राप्ती, यद्धर्ती संदेह नाही. जो जो जेथे उपजला, तो तो व्यवसायी उमजला, तयास लोक म्हणती भला कार्यकर्ता. जाणता तो कार्य करी, नेनता काहीच न करी, जाणता तो पोट भरी, नेनता भीक मागे. हे तो प्रगटचीच असे, जनी पाहता प्रत्यक्ष दिसे, विद्येविन करंटा वसे, विद्या तो भाग्यवंत. आपुली विद्या न शिकसी, तरी काये भीक मागसी, जेथे तेथे बुद्धी ऐसी, वडिले सांगती. वडील आहे करंटा आणि समर्थ होय धाकुटा, का जे विद्येने मोठा म्हणोनिया. विद्या नाही बुद्धी नाही, विवेक नाही साक्षेप नाही, कुशळता नाही व्याप नाही, म्हणून प्राणी करंटा. इतकेही जिते वसे, तेथे वैभवास उणे नसे, वैभव सांडिता अपैसे पाठी लागे. वडील समर्थ धाकुटा भिकारी, ऐका याची कैसी परी, वडिला ऐसा व्याप न करी म्हणोनिया. जैसी विद्या तैसी हाव, जैसा व्याप तैसे वैभव, तोला सारिका हावभाव लोक करीती. विद्या नसे वैभव नसे, तेथे निर्मळ कैसा असे, करंटपणे ओखटा दिसे, ओंगळ आणि विकारी. पशु पक्षी गुणवंत, त्यास कृपा करती समर्थ, गुण नसता जिने व्यर्थ प्राणी मात्रांचे. गुण नाही गौरव नाही, सामर्थ्य नाही महत्व नाही, कुशळता नाही तर्क नाही प्राणी मात्रासी. या कारणे उत्तम गुण तेची भाग्याचे लक्षण, लक्षणे विन अवलक्षण सहजीची झाले. जनामध्ये जो जाणता त्यास आहे मान्यता, कोणी एक विद्या असता महत्व पावे. प्रपंच अथवा परमार्थ जाणता तोची समर्थ, नेनता जाणीजे व्यर्थ निकारण.
नेनता विंचू सर्प डसे, नेनता जीवघात असे, नेनता कार्य नासे कोणी एक, नेनता प्राणी सिंतरे, नेनपणे तर्रे भर्रे, नेनपणे ठके विसरे पदार्थ काही, नेनता वैरी जिंकती, नेनता अपायी पडती, नेनता संहारती घडती जीवनास. आपले स्वहित न कळे जना, तेने भोगिती यातना. ज्ञान नेनता अज्ञाना अधोगती. माया ब्रह्म जीव शिव, सारासार भावाभाव, जाटिल्यासारखं होतो वाव जन्म मरण. कोण करता निश्चयेसी, बद्ध मोक्ष तो कोणासी, ऐसे जाणता प्राणियासी सुटिका घडे. जाणीजे देव निर्गुण, जाणीजे मी तो कोण, जाणीजे अनन्य लक्षण म्हणजे मुक्त. जितके जाणून सांडिले, तितके दृश्य ओलांडले, जाणत्यास जाणता तुटले मूळ मीपणाचे. न जाणता कोटीवरी साधनी केली परोपरी, तरी मोक्षास अधिकारी होणार नाही. माया ब्रह्म ओळखावे, आपणास आपण जाणावे, इतक्यासाठी स्वभावे चुके भाग्य. जाणता समर्थाचे अंतर, प्रसंगे वर्ते तदनंतर, भाग्यवैभव अपार तेनेची पावे. म्हणून जाणणे नव्हे सामान्य, जाणता होई जे सर्वमान्य, काहीच नेनता अमान्य सर्वत्र करती. पदार्थ देखून भूतभावी, नेनते झडपून प्राणी ठेवी, मिथ्या आहे उठा ठेवी, जाणते जाणती. जाणत्यास कळे वर्म, नेनत्याचे खोटे कर्म, सकळ काही धर्माधर्म जाणता कळे. नेनत्यास यमयातना, जाणत्यास काहीच लागेना, सकळ जाणून विवंचना करीतो मुक्त. नेनता काही राजकारण, अपमान करून घेती प्राण, नेनता कठीण वर्तमान समस्तास होय. म्हणून या नेनने खोटे, नेनते प्राणी ते करंटे, जाणता विवरण तुटे जन्ममरण. म्हणून अलक्ष करू नये. जाणणी हाची उपाये, जाणता सापडे सोय परलोकाची. जाणणे सकळास प्रमाण, मूर्खास वाटे अप्रमाण, परंतु अलिप्तपणाची खूण जाणता कळे. एक जाणणे करून परते, कोण सोडी प्राणी याते, कोणी एक कार्य जेते जाटिल्या विन न कळे. जाणणे म्हणजे स्मरण, नेनणे म्हणजे विस्मरण, दोन्हीमध्ये कोण प्रमाण शहाणे जाणती. जाणते लोक ते शहाणे, नेनते वेडे धन्यवाने, विज्ञान तेही जाणपणे कळू आले. जेथे जाणपण खुंटले, तेथे बोलणेही तुटले, हेतुरहित झाले समाधान, श्रोती म्हणते हे प्रमाण, झाले परम समाधान. परी पिंड ब्रह्मांड ऐक्य लक्षण मज निरोपावे. ब्रह्मांडी तेची पिंडी असे, भूत बोलती ऐसे, परंतु याचा प्रत्यय विलसे, ऐसे केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे जाणपण निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.